Billionaire's True Love. तर आजची कथा खूपच भारी आणि इंटरेस्टिंग आहे. तरी आपल्या कथेला चालू करू. मुंबई, स्वप्नांचे शहर. समुद्रकिनारी दगडावर बसलेला एक मुलगा कोणत्या तरी विचारात हरवलेला होता. त्याचवेळी कोणीतरी मागून हाक मारली, "करण, चल भाई, रात हो गई." करण सत्तावीस वर्षाचा, सहा फूट उंच, गोरा आणि एकदम फिट शरीर. करणला नेहमीच त्याच्या हॉटेलचा कॉन्ट्रॅक्ट मिळायचा. दुसऱ्या दिवशी त्याचा वाढदिवस होता. तेवीस वर्षाचा होणार होता. करणला त्याचे वडील आवडत नव्हते. कारण आज त्यांच्यामुळे करण आणि त्याची आई त्रासात होते. त्याला त्याच्या वडिलांविषयी खूप राग आणि दुःख वाटायचे. करणच्या वडिलांचे नाव यशवंत वर्मा. त्यांची कंपनी के के कन्स्ट्रक्शन्स आणि वर्मा इंडस्ट्रीज नावाने प्रसिद्ध होती. करणची आई आजारी पडली तेव्हा त्याच्या वडिलांनी तिला सोडून दिले व दुसऱ्या स्त्रीसोबत लग्न केले. करण फक्त चौदा वर्षाचा होता. त्या दिवसापासून तो स्वतःला सिद्ध करण्यासाठी झटत राहिला. करण: माझं भाग्य किती खराब आहे. माझ्याकडे कुटुंब नाही, वडिलांचं प्रेम नाही. पैसा आणि प्रसिद्धी असूनही आयुष्य रिकामं आहे. पुढच्या दिवशी सकाळी पहा. करण उठतो आणि स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करतो. त्याचा बे बेस्ट फ्रेंड यश त्याच्याकडे आला. यश काय म्हणतो पहा. भाई, तू ठीक आहेस? करण: हो, मी ठीक आहे. यश: मला माहीत आहे भाई, तुला तुझ्या वडिलांमुळे खूप दुखापत झाली आहे. पण भूतकाळ विसर, पुढे बघ, सर्व ठीक होईल. करण मान हलवून होकार देतो. ते दोघं बनारसला निघतात, सृष्टी शिखा नावाच्या एका महिलेची भेट घ्यायला. कारण ती करणच्या हॉटेल प्रोजेक्टसाठी खूप महत्त्वाची होती. प्रोजेक्टची तयारी करताना करण: यश, मला काही वेळ एकटं राहू दे. यश: ठीक आहे, पण काही झालं तर मला फोन कर. करण खिडकीजवळ उभा राहून विचार करतो, कदाचित हे ठिकाण माझ्या आयुष्यात काही बदल आणेल. कदाचित मला खऱ्या प्रेमाचं उत्तर इथे मिळेल. करण आणि यश बनारसला पोहोचतात. दोघेही टॅक्सीने हॉटेलकडे निघतात. यश: भाई, बनारस खूप सुंदर आहे ना? करण: हो, शांत आहे. कदाचित मला इथे मला शांतता मिळेल. थोड्याच वेळात ते हॉटेलमध्ये पोहोचतात आणि तिथे करणची भेट होणार असलेली मुलगी श्रुती शिखा हॉटेलच्या लॅब लॉबीमध्ये उभी होती. श्रुती सुंदर, साधी आणि नम्र स्वभावाची.
तिचे वय एकवीस वर्ष, लांब केस आणि चेहऱ्यावर गोड हास्य. यश: करण, ती श्रुती आहे. करण तिच्याकडे बघतो. क्षणभरासाठी त्याचे मन थांबून जाते. श्रुती: हॅलो सर, मी श्रुती. आपल्या प्रोजेक्टसाठी मी मार्गदर्शन करणार आहे. करण: हाय, मला करण म्हणू शकतेस. श्रुती स्मितहास्य करते आणि फाईल पुढे देते. श्रुती: प्रोजेक्टचे सगळे डिटेल्स यात आहेत. उद्या सकाळी साईट व्हिजिट आहे. आपण वेळेवर तयार राहा. करण: शुअर. श्रुती निघून जाते. करण तिच्या मागे बघत राहतो. यश: अरे भाई, काय झालं? असं का बघत आहेस? करण: माहीत नाही यश, पण तिच्यात काहीतरी खास आहे. त्या रात्री करण झोपण्यासाठी जातो, पण त्या त्याला श्रुतीचा विचार थांबवत नाही. करण मनात, कधीही कोणाला बघू बघून माझं मन असं धड धडधडले नव्हते. हे काय होतंय माझ्यासोबत? पुढील दिवस सकाळी नऊ वाजता सर्व साईटवर पोचतात. Shruti: Good morning everyone. Karan: Good morning. Shruti कामाबद्दल बोलत असताना अचानक घसरते आणि पडणार होती, पण करण तिला वेळेवर पकडतो. दोघांचे डोळे एकमेकात रोखले जातात. काही सेकंद शांतता. यश: ओह, रोमॅन्टिक सीन. दोघेही हसतात. Shruti: Thank you Karan. Karan: Welcome Shruti. त्या क्षणी करणच्या मनात आवाज येतो, कदाचित हीच ती व्यक्ती आहे जी माझं आयुष्य बदलून टाकणार आहे. तर मित्रांनो, इथे आपला हा भाग संपतो. तर याचा पुढचा भाग नक्कीच तुम्हाला ऐकायचा असेल, काय झालं त्या दोघांमध्ये, नक्कीच प्रेम झालं की आणखी काही, म्हणजे की आयुष्याची वाटचाल कशी असेल त्या दोघांची, हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलवरती नक्कीच व्हिजिट करा. आणि या पुढचा भाग आपण उद्या किंवा शक्य झाले तरी संध्याकाळी आपण अपलोड करणार आहोत. तरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच भन्नाट कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला व्हिजिट करा. तोपर्यंत बाय, टेक केअर.